95 पर्यंत जन्मलेल्या प्रत्येक चाळीतील माणसानं लिहिलेलं चाळीसाठीचं हे गोडपत्र. प्रिय चाळबाई, काल दाराची बेल वाजली आणि बाजूचीनी लाटणं मागितल्यावरती बायको चटकन म्हणाली, वस्तू घ्यायला काय होतं या मेल्यांना? दुपारची बेल वाजवायची, पटकन डोळा उघडला आणि तिचे हे वाक्य संपतं न संपतं तोपर्यंत तू डोळ्यासमोर उभी राहिलीस. चाळबाई, तुझ्या कुशीत असताना दिवाळी आल्यावरती लाटणं काय, अगं अख्खं कुटुंब पोळपाट लाटण्यासकट रात्र रात्र जागून एकमेकांचा फराळ करायला जायचं. कोणाची पोरं कुठल्या घरात झोपली ते आम्ही सकाळीच शोधायला जायचो. वेळ आणि मॅनर खरंच कोणी पाळला नाही. कुठे साखराबाईची, कुठे वाण्याची, कुठे भाटकराची, कुठे तोडणकराची, सरळ नाहीतर वाकडी नावाची एक चाळ 95 पर्यंत होती. एका घरात मटण शिजलं ना तर त्याचा सुगंध चाळभर पसरायचा आणि वाटीभर रस्सा शेजाऱ्याकडे जाऊन मागताना कधीच कुणाला लाज म्हणून वाटली नाही आणि समोरच्यानं मागितला म्हणून कुणी त्याचा दुश्वास सुद्धा केला नाही. आज घरात पाऊल टाकताच AC on करणारे, पंख्याखाली बसणारे आम्ही वीज गेली तरी आनंदीच होतो. चाळीला जरी टेकू लागला असला ना तरी आमच्या चाळीला आणि चाळीच्या ऐक्याला कधी टेकू लावायची गरजच भासली नाही. क्रिकेट खेळताना एखाद्याच्या घरात चेंडू गेला ना की शिव्या ऐकायला यायच्या, पण तीच पोरं आजारी पडली ना की काकू त्या आजारी पोरासाठी मुठभर तांदूळ उकडीचे नाहीतर त्याच उकड्या तांदळाची पेज घेऊन हजर व्हायची. पोरगं बाहेर खेळायला दिसलं नाही, आजारी आहे म्हणून घेऊन आली. एखादाच फोन असायचा चाळीमध्ये आणि तो असलेला माणूस चाळभर त्यांचे निरोप पोचवत फिरायचा. दारामध्ये पाण्यानं भरलेली पिंप असायची, ती रंगपंचमीला कशी रीती होऊन जायची, ही आमची एक जादूच होती. आमच्या बाहेरच्या वातावरणामध्ये असलेली टांगलेली टमरेलं आणि 7 पैकी 4 तुंबलेले संडास याची आम्हाला कधीच घाण वाटली नाही. होळीच्या वेळेस घुडात जर कोणी कोंबडी ठेवली ना तर सकाळी तो उठायच्या आधी त्याची पार्टी झालेली असायची. प्रत्येक चाळीत असायचा तेव्हा एक भाई बंड्या सुन्या मन्या नावाचा, त्याची दहशत इतकी कमाल होती ना की तो सोबत आला ना की दुकानात समोर उभं राहिलं तर पाहिजे त्या रकमेची पावती अगदी आदरपूर्वक बनवून घेता यायची. गच्चीवर दारात लावलेल्या कुंड्या आणि झाडं ही आमची लपायची जागा होती आणि गोट्याने भरलेला सॉक्स ही आमची गडगंज संपत्ती होती. आई बापाकडे मान वर न करता बोलणारी आमची पिढी बापाने 2 रुपये दिले ना तरी मित्रांसकट जाऊन पार्टी करून यायची. घराबाहेर 2 ते 4 लोक कायम झोपलेले असायचे, गावातून कामासाठी आलेले.
त्यांच्या पायात कधीतरी आम्ही कोंबडी प्लेट द्यायचो, तर कधीतरी ते आम्हाला कानातून धूर येतोय म्हणून सांगून चटका द्यायचे. पण भांडणं म्हणून झाली नाही. आणि अगदीच भांडणं झाली तर मग ती थेट पोलीस स्टेशनपर्यंत जायची आणि मग मोठा अबोला असायचा. पण त्याही दरम्यान जर आपसामध्ये कुठेतरी असा अबोला असताना कोणी आजारी पडलं ना, तर तो अबोला धरणारा माणूस पहिली ॲम्ब्युलन्स घेऊन यायचा. चाळीच्या उत्सवामध्ये स्पर्धा ही एक और मजा असायची आणि उत्सवातल्या कार्यकर्त्यांनी जर नवा शर्ट शिवला तर थेट एन्क्वायरी चौकशीच बसायची. कुणी गरिबी होती म्हणून रडत नसे आणि कुणी श्रीमंत होतं म्हणून चाळीत मिरवत नसे. फ्री झाल्यानंतर सुद्धा बेझिझक आपली पाण्याची बाटली भरून देत आम्हाला पाणी आणून द्या असं सांगणारी आमची पिढी होती. आणि दुपारी आठवणीने आम्हाला बर्फ लागतो, तोही आमच्यासाठी वेगळा ठेवा हे सांगणारी आमचे संबंध होते. टीव्ही जेव्हा आला ना, तेव्हा रामायण महाभारत कुणी आपल्या स्वतःच्या घरात पाहिलंच नाही, ते शेजारच्याच टीव्हीवरती पाहिलं. टीव्हीचा अँटीना धरून हलवला की हलणारा सुनील गावस्कर सरळ व्हायचा, कारण बाप वर कौलावर तो अँटीना हलवत असायचा आणि मुलगा खाली घरात बँड फिरवत असायचा. शेजारणीची साडी लग्नामध्ये नातेवाईकाच्या घालायला मागताना आम्हाला मनावर कधी दडपण वाटलं नाही. चाळीमध्ये मनोरंजनाची चॅनल्स मात्र नव्हती, पण एक कोणीतरी बेवड्या मामा प्रसिद्ध होता, ज्याची डायलॉग बाजी संध्याकाळचं एंटरटेनमेंट होतं.
चंदू मोरे.
एकापेक्षा एक मनोरंजन चाळीमध्ये होतं. 10 बाय 10च्या खोलीमध्ये सुद्धा मोठ्या मनाची माणसं होती. छोट्याशा माळ्यावरती प्रत्येकाचा बेडरूम होता, त्यालाच आपण किती सुखी होतो. आज प्रत्येकाच्या बेडरूममध्ये सेल्फ अटॅच बाथरूम आहे, पण मात्र तो ओलावा मात्र हरवत चाललेला आहे. आणि म्हणूनच कदाचित फ्लॅट मोठे झाले आणि मन छोटी होत चालली आहेत. देवाचं दर्शन, फराळ, शुभेच्छा सगळंच ऑनलाईन झालंय आणि माणुसकी ऑफलाईन झाली. उंच गगनचुंबी इमारतीच्या जंगलात माझी सुखाची चाळ हरवून गेलेली आहे. मन शरीर बरीच प्रगती करत राहतील तेव्हा या चाळीच्या आठवणींचा प्राजक्त सांडू लागेल आणि माझ्या डोळ्यातून पुन्हा एकदा धारा वाहू लागतील. खरंच किती सुंदर आणि मजेशीर होती आमची ती चाळ. आणि म्हणूनच सांगावंसं वाटतं की या चाळीचं कोणीतरी म्युझियम करायला हवं, जिथं आमच्या आठवणी ममी म्हणून कुणीतरी ठेवेल आणि पाहायला सुद्धा जाईल. सांगायला कल्पना हास्यास्पद आहे, पण करेल का हो कुणीतरी माणूस जपणाऱ्या त्या पिढीचं आठवणींचं म्युझियम माझ्या चाळबाईचं, माझ्या चाळबाईचं. Thank you so much. धन्यवाद. पुन्हा एकदा आभार.
आपण 95 पर्यंत जन्मलेल्या प्रत्येक चाळीतील माणसानं लिहिलेलं चाळीसाठीचं हे गोडपत्र. प्रिय चाळबाई, काल दाराची बेल वाजली आणि बाजूचीनी लाटणं मागितल्यावरती बायको चटकन म्हणाली, वस्तू घ्यायला काय होतं या मेल्यांना? दुपारची बेल वाजवायची, पटकन डोळा उघडला आणि तिचे हे वाक्य संपतं न संपतं तोपर्यंत तू डोळ्यासमोर उभी राहिलीस. चाळबाई, तुझ्या कुशीत असताना दिवाळी आल्यावरती लाटणं काय, अगं अख्खं कुटुंब पोळपाट लाटण्यासकट रात्र रात्र जागून एकमेकांचा फराळ करायला जायचं. कोणाची पोरं कुठल्या घरात झोपली ते आम्ही सकाळीच शोधायला जायचो. वेळ आणि मॅनर खरंच कोणी पाळला नाही. कुठे साखराबाईची, कुठे वाण्याची, कुठे भाटकराची, कुठे तोडणकराची, सरळ नाहीतर वाकडी नावाची एक चाळ 95 पर्यंत होती. एका घरात मटण शिजलं ना तर त्याचा सुगंध चाळभर पसरायचा आणि वाटीभर रस्सा शेजाऱ्याकडे जाऊन मागताना कधीच कुणाला लाज म्हणून वाटली नाही आणि समोरच्यानं मागितला म्हणून कुणी त्याचा दुश्वास सुद्धा केला नाही. आज घरात पाऊल टाकताच एसी ऑन करणारे, पंख्याखाली बसणारे आम्ही वीज गेली तरी आनंदीच होतो. चाळीला जरी टेकू लागला असला ना तरी आमच्या चाळीला आणि चाळीच्या ऐक्याला कधी टेकू लावायची गरजच भासली नाही. क्रिकेट खेळताना एखाद्याच्या घरात चेंडू गेला ना की शिव्या ऐकायला यायच्या, पण तीच पोरं आजारी पडली ना की काकू त्या आजारी पोरासाठी मुठभर तांदूळ उकडीचे नाहीतर त्याच उकड्या तांदळाची पेज घेऊन हजर व्हायची. पोरगं बाहेर खेळायला दिसलं नाही, आजारी आहे म्हणून घेऊन आली. एखादाच फोन असायचा चाळीमध्ये आणि तो असलेला माणूस चाळभर त्यांचे निरोप पोचवत फिरायचा. दारामध्ये पाण्यानं भरलेली पिंप असायची, ती रंगपंचमीला कशी रीती होऊन जायची, ही आमची एक जादूच होती. आमच्या बाहेरच्या वातावरणामध्ये असलेली टांगलेली टमरेलं आणि 7 पैकी 4 तुंबलेले संडास याची आम्हाला कधीच घाण वाटली नाही. होळीच्या वेळेस घुडात जर कोणी कोंबडी ठेवली ना तर सकाळी तो उठायच्या आधी त्याची पार्टी झालेली असायची. प्रत्येक चाळीत असायचा तेव्हा एक भाई बंड्या सुन्या मन्या नावाचा, त्याची दहशत इतकी कमाल होती ना की तो सोबत आला ना की दुकानात समोर उभं राहिलं तर पाहिजे त्या रकमेची पावती अगदी आदरपूर्वक बनवून घेता यायची. गच्चीवर दारात लावलेल्या कुंड्या आणि झाडं ही आमची लपायची जागा होती आणि गोट्याने भरलेला सॉक्स ही आमची गडगंज संपत्ती होती. आई बापाकडे मान वर न करता बोलणारी आमची पिढी बापाने 2 रुपये दिले ना तरी मित्रांसकट जाऊन पार्टी करून यायची. घराबाहेर 2 ते 4 लोक कायम झोपलेले असायचे, गावातून कामासाठी आलेले.
त्यांच्या पायात कधीतरी आम्ही कोंबडी प्लेट द्यायचो, तर कधीतरी ते आम्हाला कानातून धूर येतोय म्हणून सांगून चटका द्यायचे. पण भांडणं म्हणून झाली नाही. आणि अगदीच भांडणं झाली तर मग ती थेट पोलीस स्टेशनपर्यंत जायची आणि मग मोठा अबोला असायचा. पण त्याही दरम्यान जर आपसामध्ये कुठेतरी असा अबोला असताना कोणी आजारी पडलं ना, तर तो अबोला धरणारा माणूस पहिली ॲम्ब्युलन्स घेऊन यायचा. चाळीच्या उत्सवामध्ये स्पर्धा ही एक और मजा असायची आणि उत्सवातल्या कार्यकर्त्यांनी जर नवा शर्ट शिवला तर थेट एन्क्वायरी चौकशीच बसायची. कुणी गरिबी होती म्हणून रडत नसे आणि कुणी श्रीमंत होतं म्हणून चाळीत मिरवत नसे. फ्री झाल्यानंतर सुद्धा बेझिझक आपली पाण्याची बाटली भरून देत आम्हाला पाणी आणून द्या असं सांगणारी आमची पिढी होती. आणि दुपारी आठवणीने आम्हाला बर्फ लागतो, तोही आमच्यासाठी वेगळा ठेवा हे सांगणारी आमचे संबंध होते. टीव्ही जेव्हा आला ना तेव्हा रामायण महाभारत कुणी आपल्या स्वतःच्या घरात पाहिलंच नाही, ते शेजारच्याच टीव्हीवरती पाहिलं. टीव्हीचा अँटीना धरून हलवला की हलणारा सुनील गावस्कर सरळ व्हायचा, कारण बाप वर कौलावर तो अँटीना हलवत असायचा आणि मुलगा खाली घरात बँड फिरवत असायचा. शेजारणीची साडी लग्नामध्ये नातेवाईकाच्या घालायला मागताना आम्हाला मनावर कधी दडपण वाटलं नाही. चाळीमध्ये मनोरंजनाची चॅनल्स मात्र नव्हती, पण एक कोणीतरी बेवड्या मामा प्रसिद्ध होता ज्याची डायलॉग बाजी संध्याकाळचं एंटरटेनमेंट होतं.
चंदू मोरे.
एकापेक्षा एक मनोरंजन चाळीमध्ये होतं. 10 बाय 10च्या खोलीमध्ये सुद्धा मोठ्या मनाची माणसं होती. छोट्याशा माळ्यावरती प्रत्येकाचा बेडरूम होता, त्यालाच आपण किती सुखी होतो. आज प्रत्येकाच्या बेडरूममध्ये सेल्फ अटॅच बाथरूम आहे, पण मात्र तो ओलावा मात्र हरवत चाललेला आहे. आणि म्हणूनच कदाचित फ्लॅट मोठे झाले आणि मन छोटी होत चालली आहेत. देवाचं दर्शन, फराळ, शुभेच्छा सगळंच ऑनलाईन झालंय आणि माणुसकी ऑफलाईन झाली आहे. उंच गगनचुंबी इमारतीच्या जंगलात माझी सुखाची चाळ हरवून गेलेली आहे. मन शरीर बरीच प्रगती करत राहतील तेव्हा या चाळीच्या आठवणचा प्राजक्त सांडू लागेल आणि माझ्या डोळ्यातून पुन्हा एकदा धारा वाहू लागतील. खरंच किती सुंदर आणि मजेशीर होती आमची ती चाळ. आणि म्हणूनच सांगावंसं वाटतं की या चाळीचं कोणीतरी म्युझियम करायला हवं, जिथं आमच्या आठवणी ममी म्हणून कोणीतरी ठेवेल आणि पाहायला सुद्धा जाईल. सांगायला कल्पना हास्यास्पद आहे, पण करेल का हो कोणीतरी माणूस जपणाऱ्या त्या पिढीचं आठवणींचं म्युझियम माझ्या चाळबाईचं, माझ्या चाळबाईचं. Thank you so much. धन्यवाद. पुन्हा एकदा आभार. आपण.